आजपासून सलग 6 दिवस ठाण्याच्या खाडीला भरती येणार असून यावेळेला 4 मीटरपेक्षा उंच लाटा उसळणार आहेत. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं खाडीकिनारी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून ठाण्यात पावसानं चांगलाच जोर धरलाय. पुढचे काही दिवसही ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून 27 जुलैपर्यंत ठाणे खाडीला भरती येणार असल्याचं ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून सांगण्यात आलंय. बुधवारी 24 जुलै रोजी जुलै महिन्यातील सर्वात मोठी भरती होणार असून यावेळेला 4.54 मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत. दरम्यान मुंबईसह ठाणे जिल्ह्यात पुढचे काही दिवस अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. त्याच पार्श्वभूमीवर TDRF, जिल्हा प्रशासन, पोलीस आणि पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभाग आता अलर्ट मोडवर आलाय. दरम्यान अतिवृष्टीमुळे ठिकठिकाणी पाणी साचण्याची शक्यता असून भरतीमुळे पाण्याचा निचरा होणं कठीण होण्याची भीती आहे. या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जीवरक्षक आणि अग्निशमन दलाला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.